नमस्कार, तर आज आपण ज्वारीची भाकरी कशी करायची ते बघूया. तुमची भाकरी तर जरा वेळ करून ठेवली की कडक होत असेल किंवा थापताना चिरत असेल किंवा तुम्ही भाकरी ज्या वेळेला तव्यात उचलून टाकतो त्यावेळेला हातातून गळत असेल, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. आता भाकरी केल्यानंतर लगेच डब्यात ठेवायचे नसतं, तर अशा प्रकारे टोपली बाजारात मिळते ती आणून बा ठेवायची. चपाती किंवा भाकरी अशा पद्धतीने थोड्या वेळ ठेवून घ्यायची, हवा पूर्ण गेली की मगच डब्यात घालायची. अशी मऊसूत भाकरी अगदी दिवसभर मस्त अशी मऊसूतच राहते. त्यासाठी काय करायचं ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं आहे मी, छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या जर फॉलो केला तर तुमची भाकरी यापुढे अजिबात कडक होणार नाही किंवा चिरणार नाही, फाटणार नाही, मस्त अशी भाकरी तुमची तयार होणार. बघू शकता तुम्ही छान अशा, मी जर अशा मोठ्या करते, तुम्ही लहानही करू शकता. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ज्या तव्यामध्ये भाकरी भाजायच्यात त्याच्यातच मी एक ग्लासभर पाणी घातलं आहे, मी एक दोन वाट्या पाणी घातलं आहे, कारण दोन वाटी मी पीठ घेणार आहे, बाजरी ज्वा ज्वारीचं पीठ घेणार आहे. त्यामध्ये दोन वाटी गरम पाणी छान उकळून घ्यायचं आहे, पाणी मात्र उकळूनच घ्यायचं. छान अशी त्या पाण्याला उकळी आली पाहिजे इतपत ते उकळून घ्यायचं आहे, कडक एकदम पाणी झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. पाणी उकळतं आहे तोपर्यंत इकडे पीठ घ्यायचं आहे. इकडे दोन वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, जे आपण भाकरीसाठी, पण भाकरीचं पीठ ज्वारीचं पीठ आहे, भाकरीसाठी जर तुम्ही दळून आणणार असाल थोडंसं असं चरचरीत आणा, जास्त मऊसूद असं पीठ आणू नका. बघा, बघू शकता तुम्ही. आता हे पाणी सगळं ओतून उकळलेलं पाणी घातलं आहे मी. आता याच्यामध्ये मीठही थोडंसं घालू शकता, पण जर तुम्ही अशा प्रकारे भाकरी जर दुधात खाणार असाल कुस्करून तर मात्र मीठ घालू नका, कारण मी ज्वारीच्या भाकरीमध्ये मीठ घालत नाही, कारण मला स्वतःला ज्वारी ज्वारीची भाकरी दुधात खायची सवय आहे, त्यामुळे मी ज्वारीच्या भाकरीत मीठ घालत नाही. तुम्ही वापरलं तरी चालेल. आता ह्या जे कडकडीत पाणी आपण घेतलं होतं त्याने हे पीठ सगळं ओलवून घ्यायचं आहे आणि मग नंतर थंड पाण्याने मळायचं आहे. पिठाला सगळीकडून हे गरम पाणी लागलं पाहिजे, हाताने थोडंसं हाताला चटका बसतो, सावकाश करा. आता बाजूला मी थंड पाणी घेतलं, ह्या थंड पाण्याने मी मळून घेणार आहे. तर थोडा वेळ असं हे थोडंसं एकजीव एकत्र करून थोडंसं असं दाबून बाजूला ठेवून द्यायचं, एक पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं आणि मग मळायला घ्यायचं. लगेच मळायला घ्यायचं नाही, थोडंसं मुरू द्यायचं पीठ जरासं गरम पाण्यामध्ये, एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आणि मग मळायला घ्यायचं.
एक पाच सात मिनिट झालेत, पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. हाताने म्हणजे आपण मळू शकतो, हाताला चटका बसत नाही इतपत थंड करून घ्यायचं पीठ. आणि मग आता थोडं थोडं पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं आणि छान मळून घ्यायचं हे पीठ. आता मी चार ते पाच भाकरी करते म्हणून एकत्रच एकदम मळते. जर तुम्हाला जास्त अगदी दहा बारा भाकरी जर करणार असाल तुम्ही तर जे मी ओलवून ठेवलं पीठ तसंच ठेवायचं बाजूला आणि प्रत्येक वेळेला एका भाकरीचंच पीठ घ्यायचं, मळून घ्यायचं आणि भाकरी थापायची. आता मी एकत्रच मळते, चार ते पाचच भाकरी करणार आहे मी, त्यामुळे सगळंच मळून घेते मी पीठ. भाकरीचं पीठ जे आहे तुम्ही मळल्याशिवाय तुमची भाकरी नरम येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. भाकरी लगेच पाण्याने ओलायची, जास्त पाणी घ्यायचं, ओलवून घ्यायची आणि लगेच करायची तर तुमची भाकरी कधीच नरम येणार नाही. अशा पद्धतीने छान मर्दून मळून घ्यायचं पीठ, कारण भाकरीचं पीठ असं, ज्वारीचं पीठ असतं ते भुसभुशीत असतं, त्याला चिकटपणा नसतो, त्यामुळे अशा प्रकारे मळूनच त्याला चिकटपणा आणायचा असतो. छान असं मळून घ्यायचं पीठ. एक भाकरी करायच्या वेळेला एकच भाकरीचं पीठ घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं. हे जे छोटे छोटे टिप्स आहेत बघा, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुमची भाकरी यापुढे अजिबात बिघडणार नाही. आता भाकरी केवढी करायची आहे, माझ्याकडे जरा जराशी मोठी भाकरी चपाती, आम्ही सांगलीकडची लोकं आहेत त्यामुळं मोठ्याच असतात आमच्याकडे, असं लहान वगैरे करत नाही आम्ही, त्यामुळे मी मोठाच उंडा घेतला आहे. तुम्ही छोटे छोटे अगदी फुलक्यासारखे छान भाकरी करू शकता. मस्त अशी अशा प्रकारे जर मळून तुम्ही भाकरी केली तर छान फुगते. थापून घ्यायची. आता पीठसुद्धा तुम्ही कसं करायचं, एकदम मीडियम पीठ करायचं, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही, मध्यम पीठ करायचं आणि छान अशी भाकरी लगेच पटकन अगदी एक सेकंदभरामध्ये ही भाकरी थापून होते. बघा मस्त अशी मोठी केली मी भाकरी. बघा अजिबात तुटत नाही, तुम्ही कशीही उचला, तव्यावर टाकून घ्यायची. हे बघा, हे बाजूला जे पीठ उडलेलं आहे ते चरचरीत पीठ आहे, त्यामुळे हे असं बाजूला उडतं. बारीक खरं म्हणजे भाकरीला पीठ असंच करून आणायचं. जे माझ्याकडे घरकंटी आहे त्यामुळे मी घरात दोन नंबरची चाळण लावून करते. तुम्ही जर गिरणीतून दळून आणत असाल तर थोडंसं चक्कीवाल्याला सांगायचं की बाबा जरासं जाडसर दळून दे म्हणून. त्यामुळे भाकरी छान अशी खुसखुशीत मस्त लागते, करायला येते, लागतेही चवीला. नाही तर मग एकदम जर तुम्ही बारीक पिठाची केली तर अशी कचकचीत भाकरी होते.
पीठ सगळ्या काढून घ्यायचं. ओला हाताने, जर तुम्हाला हाताने पाणी लावता येत नसेल तर थोडंसं कापड्याचा बोळ घ्यायचं आणि त्या बोळाने असं छान भाकरीला लावून घ्यायचं. थोडंसं सुकू द्यायचं पाणी आणि मग उलटून घ्यायची. बघा, इतपतच खालच्या बाजूनी भाजायची भाकरी. लक्षात ठेवा, भाकरी आता टाकली, पाणी लावल्यानंतर जास्त वेळ ठेवायची नाही. थोडीशी कोरडी झाली की लगेच पलटी करायची. आणि आता खालची बाजू जी आहे, आता पाणी लावलेली बाजू, ती छान भाजून घ्यायची आपल्याला. भा-, भाकरी कधीही उलटी पलटी जास्त वेळ करायची नसते, दोनच वेळेला करायची असते. तर खालच्या बाजूनी सगळ्या बाजूनी भाजून घेते. थोडीशी आजूबाजूला कुठे कच्ची राहिली असेल तर हाताने किंवा कपड्याने दाबून असं छान भाजून घ्या. गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे भाकरी करपतही नाही आणि छान भाजली जाते. एकदम बारीकही गॅस करू नका, मध्यम गॅसवर ठेवा. बघा, बघू शकता तुम्ही. आता तव्यावरच एक भाकरी मी भाजून तुम्हाला फुगवून दाखवते आणि एक गॅसवर, अशा दोन्ही प्रकारे मी तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही भाकरी करू शकता. बाजूने असं दाबत राहायचं म्हणजे छान टम्म फुगते भाकरी. बघा, बघू शकता तुम्ही. ही भाकरी एकदम कागदासारखी पातळ केली तरीसुद्धा अशीच फुगते, थोडीशी जाड केली तरी अशीच फुगते ही भाकरी. आमच्याकडे फार जाड खात नाही, त्यामुळे एकदम पातळ अशी भाकरी करावी लागते, तरीसुद्धा बघा मस्त अशी फुगली की नाही, बघू शकता तुम्ही. बघा, चारी बाजूनी भाजून निघाली, झाली आपली भाकरी तयार. मस्त पांढरी शुभ दिसते की नाही बघा. याच्यामध्ये मी तांदूळ वापरलेलं नाही, काही काही जण तांदूळही घालतात, पण मी फक्त ज्वारीची भाकरी ही केलेली आहे. मस्त अशी पांढरी शुभ्र. गॅसचं प्रमाण तुम्हाला कळलं पाहिजे, कुठे गॅस वाढवायचा आहे, कुठे ब-, कमी करायचं आहे, हे जर तुम्हाला समजलं की तुमची भाकरी हमखास चांगली होणार. आता ही दुसरी भाकरी केली आहे मी, आता ही तुम्हाला गॅसवर भाजून दाखवते. गॅस थोडासा कमी करायचा, तवा उचलून घ्यायचा बाजूला आणि पुन्हा ते भाकरी आहे ती गॅसवर ठेवून द्यायची. थोडासा गॅस मोठा ठेवायचा. आता मस्त अगदी पटकन फुगली जाते बघा, तुम्ही बघू शकता. लगेच भाकरी फुगते आणि मग लगेच पलटी करायची, जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर मग गॅसचा जाळ असतो त्याने भाकरी करपते. बघा, बघू शकता मस्त अशी भाजली की नाही भाकरी. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.